सांगलीतून अपहरण झालेला एक वर्षाचा साहिल सुखरूप आईवडिलांच्या ताब्यात. साहिलला पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिठाई चारून केला आनंद व्यक्त. मिरजेतील एकास अटक, इम्तियाज व वसीमा पठाण दाम्पत्य फरार. सांगलीतील विश्रामबाग चौकातून अपहरण झालेला एक वर्षाचा साहिल तब्बल चार दिवसानंतर आईच्या कुशीत विसावला. शहरातील पोलीस प्रशासनाचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद असतानाही पोलिसांच्या अथक प्रयत्नाला शुक्रवारी यश आले. आईच्या कुशीत विसावलेल्या साहिलला पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिठाई चारून आनंद व्यक्त केला, तर बागरी दाम्पत्याच्या चेहऱ्यावरील आनंद पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना दिसत होता. साहिल याला रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथून शोधून काढण्यात आले. या प्रकरणी मिरजेतील एकाला अटक करण्यात आली असून या अपहरणाचे मुख्य सूत्रधार असलेले दाम्पत्य पसार झाले आहे. त्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वय त्रेचाळीस, राहणार किल्लाभाग मिरज असे अटक केलेल्याचे नाव आहे. तर इम्तियाज पठाण आणि वसीमा इम्तियाज पठाण हे पसार झाले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक कल्पना बारावकर, एल सी बीचे वरिष्ठ निरीक्षक सतीश शिंदे, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, सपना गराडे, संदीप नलावडे, अमरीशा फकीर, सागर लवटे, संदीप गुर गुरव, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, उदयसिंह माळी, महादेव नागणे, सुनीता शेजाळे, विक्रम खोत, विनायक सुतार, सुशील मस्के, सोमनाथ पतंगे, विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील बिरोबा नरळे, प्रशांत माळी, मोहम्मद मुलानी, आयर्न देशिंगकर, योगेश पाटील, सायबर पोलीस ठाण्याकडील अभिजित पाटील, अजय पाटील, रत्नागिरीच्या सावर्डी पोलीस ठाण्याकडील गंगणेश पट्टेकर, उमेश कांबळे, साधना उमाशी यांनी या कार्य कार्यवाहीत कार्यवाहीत सहभाग घेतला.
अ, सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली येथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी नेण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे.